बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला पथकानं धडक कारवाई करून मनमाड शहरात मध्यवर्ती भागात देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या येवला पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड शहरात मध्यवर्ती ठिकाणी गल्ली नंबर 52मधील गायकवाड चौकातील मिर्झा चाळ या ठिकाणी संशयित आरोपी मकसूद जाफर मिर्झा हा देशी भिंगरी नावाचं बनावट दारू तयार करताना एका खोलीमध्ये मुद्देमालासह आढळून आला. त्याच्या ताब्यामध्ये दारू बनवण्याचे साहित्य, देशी दारूच्या रिकाम्या बाटल्या, खोके, लेबल, चारचाकी वाहन, मोबाईल संच व इतर साहित्य असे मिळून 4,22,360 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सौ उषा वर्मा, विभागीय आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक, शशिकांत गर्जे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक, अमृत तांबारे, उपाधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला विभागाचे निरीक्षक प्रकाश घायवट, दुय्यम निरीक्षक प्रवीण मंडलिक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अवधूत पाटील, शिपाई विठ्ठल हाके, अमन तडवी आदींनी ही कारवाई केली असून या कारवाईसाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग सटाणा तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग मालेगाव आदींच्या पथकाने देखील सहकार्य करून परिश्रम घेतले, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला यांच्या वतीनं देण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज निरीक्षक येवला विभागाच्या पथकाने मनमाडमध्ये बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे, ज्यामध्ये आम्ही एकूण 4,22,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाईमध्ये एका इसमाला अद्यापर्यंत अटक झालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. ही केलेली कारवाई आम्ही आमच्या विभागाचे आयुक्त मान्य श्री सुरवेशी साहेब, संचालक प्रसाद सुर्वे साहेब, त्याच्यानंतर विभागीय उपायुक्त उषा वर्मा मॅडम, अधीक्षक श्री शशिकांत गर्जे साहेब, उपाधीक्षक तांबारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदरची कारवाई आमच्या येवला विभागाच्या पथकाने तसेच सटाणा भारवी पथकाच्या पथकाने आणि मालेगाव विभागाच्या पथकाने सामूहिकरित्या पार पाडली. या गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः प्रवीण मंडलिक, दुय्यम निरीक्षक करत आहे.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.